Bhawana'sRecipe मराठीमध्ये आज आपण अगदी restaurant style मटर पनीरची रेसिपी बघणार आहोत. अगदी रेस्टॉरंटवाले जसा मसाला तयार करून घेतात तसाच मसाला आपण अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून बनवून घेतलेला आहे. मार्केटमधला कुठलाही रेडीमेड मसाला इथे आपल्याला वापरण्याची आवश्यकता पडणार नाही. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता बघूया आजच्या मटार पनीरची झटपट कृती. इथे तुम्ही बघू शकता मी अर्धा पातेलं पाणी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक मोठा बाऊल ताजे मटार घालायचे आहे. या वाटाण्यांना आपण छान सॉफ्ट होतपर्यंत उकळी काढून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला किंचित मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपण किंचित साखर घालणार आहोत. साखर मीठ घातल्यामुळे आपल्या वाटाण्यांची चव छान गुळचट होते. त्याचप्रमाणे वाटाणे छान सॉफ्ट शिजल्या जातात आणि त्याचा कलर देखील अगदी मस्त कंच हिरवा असा राहतो. मटार शिजतपर्यंत इथे आपण पॅन गरम करून त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेलाला इथे आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर पनीरला अशा प्रकारे आपल्याला चौकोनी मोठ्या तुकड्यांमध्ये कापायचं आहे. इथे साधारणतः 250 ग्राम पनीर वापरलेलं आहे. पनीरला इथे आपल्याला खूप जास्त पातळ असं कापायचं नाही. आता गॅसचा आच मध्यम ठेवून इथे आपल्याला पनीरला छान हलका सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पनीरला खूप जास्त मोठ्या आचेवर तळायचं नाही, कारण मोठ्या आचेवर पनीर तळल्यामुळे ते वातड होतं किंवा खूप कमी आचेवर पनीर तळल्यामुळे खूप जास्त तेल शोषतं. त्यामुळे मध्यम आचेवरच इथे आपल्याला पनीरला छान हलका सोनेरी रंग येतपर्यंत तळून घ्यायचं आहे. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं पनीर छान हलक्या सोनेरी रंगावर तळून झालेलं आहे. आता आपण याला वेगळं काढून घेणार आहोत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मी इथे अर्धा पातेलं पाणी कोमट करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला किंचित मीठ घालायचं आहे. त्यानंतर पनीर फ्राय केल्या केल्या आपल्याला अशा पद्धतीने ते मिठाच्या पाण्यात घालायचं आहे. रेस्टॉरंटवाले देखील हीच ट्रिक वापरतात. अशा प्रकारे मिठाच्या पाण्यात पनीर घातल्यामुळे ते छान सॉफ्ट होतात, तसेच छान फुगले देखील जातात. इकडे आपले वाटाणे देखील अगदी मस्त असे उकळल्या गेलेले आहे. एकदा आपण खात्री करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता वाटाणे अगदी सॉफ्ट असे मस्त शिजल्या गेलेले आहे. आता इथे आपल्याला गॅसचा आच बंद करायचा आहे. जर तुमच्याकडे ताजे मटार नसतील तर तुम्ही ते फ्रोझन हिरव्या मटारचा देखील वापर करू शकता. अशा प्रकारे आपण चाळणीच्या साहाय्याने हिरव्या मटारमधलं पाणी गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर पाणी गाळल्या गाळल्या यामध्ये आपल्याला छान थंड असं पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातल्यामुळे हिरवे वाटाणे जे आपले बॉईल झालेले आहे त्यांची कुकिंग प्रोसेस स्टॉप होते. त्यानंतर ज्या पॅनमध्ये आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं त्याच पॅनमध्ये आपण काही खडे मसाले घालून त्याला फ्राय करून घेणार आहोत. या खड्या मसाल्यांमध्ये मी 4 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 मिरे, 3 लवंग, थोडं स्टारफूल, थोडी दालचिनी, थोडी कलमी, थोडी जावित्री आणि एक मोठी काळ्या विलायचीचा वापर केलेला आहे. सगळ्या साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जोडत आहे.
तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. खडे मसाल्यांना अगदी मंद आचेवर आपण छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मोठा वाटी जाडसर चिरलेला कांदा घातलेला आहे. मी इथे साधारणतः 3 ते 4 मोठ्या कांद्यांना जाडसर कापून घेतलेला आहे. कांद्याला इथे आपल्याला मध्यम आचेवर हलकं सॉफ्ट होतपर्यंत छान या तेलात परतून घ्यायचं आहे. कांद्याला इथे आपल्याला खूप जास्त ब्राऊन करायचं नाही. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता कांद्याला मी हलकं सॉफ्ट होतपर्यंत छान तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 10 ते 12 लसणाच्या कळ्या घालायच्या आहे. त्याचबरोबर 1 इंच आल्याचे मी यामध्ये तुकडे घातलेले आहे. आज आपल्याला यामध्ये काजू घालायचे आहे. काजू वापरल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक रिच फ्लेवर येतो, त्याचबरोबर त्यांची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट होते. त्यानंतर लसूण, आलं आणि काजूला आपण मध्यम आचेवर छान हलका गुलाबी रंग येतपर्यंत कांद्याबरोबर परत छान परतून घेणार आहोत. इथे आपले लसण, काजू आणि आलं परत छान परतलं गेलेलं आहे. हलकासर त्याला गुलाबी रंग आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी टमाटर घालायचे आहे. मी इथे साधारणतः 3 ते 4 मोठ्या टमाटरला जाडसर असं कापून घेतलेलं आहे. इथे आपल्याला हायब्रिड टमाटरचा वापर करायचा आहे. शक्यतो छान लाल टमाटर घ्या, जेणेकरून ते टमाटर आंबट नसतील. गावरानी टमाटरचा इथे आपल्याला मुळीच वापर करायचा नाही. त्यानंतर गॅसचाच मध्यम ठेवून टमाटरला देखील आपल्याला छान सॉफ्ट होतपर्यंत अशाच प्रकारे परतत राहायचं आहे. टमाटर इथे छान सॉफ्ट झालेले आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर परत आपण झाकण झाकून गॅसचा आच मिडियम टू लो ठेवून परत त्याला छान थोडं वाफवून घेणार आहोत. काही वेळानंतर मी इथे झाकण उघडून बघितलेलं आहे. अगदी मस्त वाफेवर इथे आपला मसाला छान शिजला गेलेला आहे. मसाला छान शिजला गेल्यामुळे आपली ग्रेव्ही देखील अगदी मस्त restaurant style होते. त्यामुळे मसाल्याला अगदी मस्त असं परतून शिजवून घ्या. मसाला गार झाल्यावर मी त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर पॅनला जो मसाला चिकटला होता त्यामध्ये थोडं पाणी ढवळून यामध्ये घातलेलं आहे. आता मसाल्याला आपल्याला अगदी मस्त असं बारीक करून घ्यायचं आहे. मसाला मी इथे बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही अगदी बघू शकता मसाल्याचं टेक्स्चर अगदी मस्त आलेलं आहे. अगदी स्मूथ अशी पेस्ट बनून तयार झालेली आहे. नंतर मटर पनीर बनवण्याकरता मी इथे पॅन गरम करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला साधारणतः 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. नंतर 1 चम्मच मी यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाच्या ऐवजी इथे तुम्ही बटरचा देखील वापर करू शकता आणि तेलाचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर यामध्ये मी 1 ते 2 चम्मच जिरं घातलेलं आहे. जिऱ्याला तेलामध्ये मस्त फुलू द्यायचं आहे.
जिरं तेलामध्ये मस्त फुलल्यावर आपल्याला गॅसचा अगदी मंद ठेवायचा आहे. नंतर यामध्ये मी 2 चमचे धणे पावडर घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच रोस्टेड जिरा पावडर घातलेला आहे. त्यानंतर पाव चम्मच कस्तुरी मेथीचं पावडर घातलेलं आहे. तुम्ही इथे कस्तुरी मेथी देखील घालू शकता. त्यानंतर 2 चमचे मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे. तिखटाचं प्रमाण देखील इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर पाव चम्मच यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर सगळ्या मसाल्यांना आपण अगदी मंद आचेवर थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. अगदी मंद आचेवर मी मसाल्यांना छान शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण वरून 1 चम्मच गरम मसाला घालणार आहोत. मी इथे अगदी साधा एव्हरेस्टचा गरम मसाला वापरलेला आहे. अशा प्रकारे मसाले शिजल्यानंतर वरून गरम मसाला घातल्यामुळे गरम मसाल्याचा सुवास आपल्या भाजीमध्ये कायम राहतो. त्यानंतर मटर पनीरचा जो मसाला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतला होता तो संपूर्ण मसाला आपल्याला यामध्ये घालायचा आहे. गॅसचाच इथे आपल्याला मीडियम टू लो ठेवायचा आहे. मसाल्याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने मसाल्यावर फार असं तेल दिसेल. नंतर थोड्या वेळाने हा सगळा मसाला संपूर्ण तेल शोषून घेणार आहे. अशा प्रकारे काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता संपूर्ण मसाल्याने संपूर्ण तेल शोषून घेतलेलं आहे. त्यानंतर चवीपुरता आपल्याला यावर मीठ घालायचं आहे आणि या मसाल्याला आपण छान तेल सुटतपर्यंत आणि त्याचा कलर चेंज होतपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर छान अशाच प्रकारे कंटिन्यू परतत राहूया. इथे आपण काजूचा वापर केलेला आहे, त्यामुळे मसाला तळाशी चिकटण्याची भीती असते, त्यामुळे कंटिन्यू याला परतत राहा. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याने छान तेल रिलीज केलेलं आहे. मसाल्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी अगदी ताजं असं दही घातलेलं आहे. साधारणतः 3 ते 4 चमचे मी इथे ताज्या दह्याचा वापर केलेला आहे. दही घालताना देखील इथे आपल्याला गॅसचा अगदी मंद ठेवायचा आहे, नाहीतर इथे आपलं दही देखील फाटू शकतं. इथे आपल्याला आंबट दह्याचा मुळीच वापर करायचा नाही. दह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. परत या ग्रेव्हीला तेल सुटतपर्यंत आपण अगदी मंद आचेवर छान अशाच प्रकारे कंटिन्यू परतत राहूया. काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीनी परत छान तेल सोडलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये दुधावरच्या साईचा वापर करणार आहोत. ते साधारणतः मी 3 ते 4 चमचे दुधावरची साय घालणार आहे, म्हणजेच फ्रेश क्रीम घालणार आहे. आपण दूध तापवल्यानंतर त्यावरची थोडी साय काढून ठेवायची, जेणेकरून अशा प्रकारच्या स्पेशल भाज्यामध्ये आपण त्याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर फ्रेश क्रीमला आपण अशा प्रकारे छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि याला देखील परत छान तेल सुटतपर्यंत मंद आचेवर अशाच प्रकारे कंटिन्यू परतत राहूया. तुमच्याकडे फ्रेश क्रीम अवेलेबल नसेल तर तुम्ही याला स्किप देखील करू शकता किंवा बाजारातल्या रेडीमेड फ्रेश क्रीमचा देखील तुम्ही इथे वापर करू शकता.
काही वेळानंतर तुम्ही इथे बघू शकता ग्रेव्हीने परत छान तेल रिलीज केलेलं आहे. त्यानंतर वाटणाचं मी यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. साधारणतः अर्धा वाटी मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. इथे आपल्याला मटर पनीर करता खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी इथे आपल्याला छान दाटसर ठेवायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे ग्रेव्हीला छान उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये बॉईल केलेले मटार घालायचे आहे. मटारला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मटार छान मिक्स झाले की त्यानंतर आपण यामध्ये पनीर घालूया. अशा प्रकारे मिठाच्या पाण्यात पनीर घातल्यामुळे तुम्ही बघू शकता पनीर अगदी सॉफ्ट झालेलं आहे आणि मस्त अगदी रेस्टॉरंटसारखं छान फुगलं देखील आहे. त्यानंतर संपूर्ण पनीर आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे. पनीरला देखील आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्यांना मी मधोमध काप घालून टाकलेला आहे. झाकण झाकून आता अगदी मंद आचेवर आपण याला 1 ते 2 मिनटं छान अशा प्रकारे वाफवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजी अगदी मस्त अशी शिजल्या गेलेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. भाजीचा सुवास देखील अगदी अप्रतिम येतो आहे. त्यानंतर यावर वरून आपल्याला रोस्टेड कस्तुरी मेथी घालायची आहे. कस्तुरी मेथीला तव्यावर अगदी मंद आचेवर थोडा वेळ आपल्याला छान ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच आपल्याला जिरं घालायचं आहे. त्यानंतर कस्तुरी मेथी आणि जिऱ्याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या स्टेजला इथे आपल्याला गॅसचा आच बंद ठेवायचा आहे आणि गॅसचा आच बंद ठेवून झाकण झाकून आपण या भाजीला 1 ते 2 मिनटं रेस्ट देणार आहोत. अशा प्रकारे झाकण झाकून रेस्ट दिल्यामुळे कस्तुरी मेथी आणि जिऱ्याचा फ्लेवर मस्त आपल्या भाजीमध्ये उतरतो. नंतर काही वेळानंतर झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता भाजीचा कलर अगदी सुरेख आलेला आहे. आवडीनुसार यावर कोथिंबीर घालायचा. अशा प्रकारे इथे आपली गरमागरम मटर पनीर खाण्याकरता तयार झालेली आहे. तुम्ही या मटर पनीरला घरी नक्की एकदा ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा. आणि जर Bhawana'sRecipe मराठी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नव्या पुढल्या अशाच साध्या सरळ आणि इंटरेस्टेड रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.